मित्र हो, पंच्याहत्तराव्या वर्षी आपल्या बहिणीला रक्षाबंधनासाठी पडत्या पावसात दहा पंधरा किलोमीटर आणि दहा पंधरा दिवस आधीच पायी पायी येऊन मायेनं घेऊन जाणारा हा भाऊ पाहिला आणि मन गदगदून आलं. पडत्या पावसात एका छत्रीत थकलेल्या पायानं चालणाऱ्या बहीण भावाच्या नात्याचा हा गोडवा निसर्गा इतकाच सुंदर भासू लागलाय. थकलीस तरी हा भाऊ खंबीर आहे म्हणणारा हा भाऊ राया आणि आणि या वयातही भावावर निस्सीम प्रेम करणारी ही माऊली. कधी हसणार आहे, कधी रडणार आहे, मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. हे गाणं हे गाणं अशाच बहीण भावाकडे पाहून सुचलं असावं नाही का? मित्र हो, हा व्हिडिओ पाहिल्यावर भावांनी आपल्या बहिणीला आणि आणि बहिणींनी आपल्या भावाला एक फोन नक्की करा. इतकंच. ही भावा बहिणीची जोडी अशीच चालत राहू दे. लोकांना मन जोडण्याचा आणि प्रेम करण्याचा संदेश देत. रक्षाबंधनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. शब्द कवी प्रलय, अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.